सिंदेवाही पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून नागपूरवरून चंद्रपूरकडे जाणाऱ्या वाहन क्रमांक एम एच छत्तीस ए ए शून्य आठ तीन आठ चंद्रपूर रोडकडे जाणाऱ्या सिंदेवाही येथील देवयानी शाळेसमोर सापळा रचून वाहन अडवले व त्याची झडती घेतली असता त्यात अंदाजे चार लाख रुपये किमतीच्या नव्वद पेट्या देशी दारू आढळून आली. वाहन चालक आरोपी नितेश तुळशीराम किशोर आणि त्याचा सहकारी आरोपी शेख सारिक शेख करीम राहणार नागपूर यांच्यावर गुन्हा नोंदवून पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या दारू तस्करी मागचा मुख्य सूत्रधार कोण याची चौकशी होणार असून याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ही कारवाई सिंदेवाही पोलीस स्टेशनचे नव्याने रुजू झालेले ठाणेदार रामटेके, जमादार परचाके, नागरगोजे, यशवंत ठोंबरे, लेनगुरे, राहुल रहाटे, ज्ञानेश्वर डोकळे, विजू वाकडे यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रामटेके करीत आहेत.
आज सकाळी पावणे सात वाजताच्या दरम्यान आम्ही पोलीस स्टेशन शासकीय वाहनाने पेट्रोलिंग करत असताना हद्दीमध्ये नागपूर आणि चंद्रपूर रोडवर देवानी शाळेजवळ आम्हाला एक संशयित वाहन मिळून आलं. आम्ही त्याचा पाठलाग करून तिथं थांबवलं त्याला आणि त्याच्या वाहनाची टाटा पिकअप गाडी होती ती तिची झडती घेतली तर आम्हाला त्या वाहनामध्ये नव्वद पेट्या देशी दारूच्या मिळून आल्यात. त्याची एकूण किंमत चार लाख पन्नास हजार रुपये होती आणि तसंच टाटा पिकअप वाहनाची तीन लाख नव्वद हजार रुपये असे एकूण आठ लाख चाळीस हजार रुपयाचा आम्हाला हा अवैध दारूचा साठा एकत्रित मिळून आला. वाहनामध्ये बसून असलेले जे चालक त्यांचे नाव नितेश तुळशीराम किशोरे राहणार नागपूर, तसेच शेख सारिक शेख कलीम राहणार ताजबाग नागपूर, हे दोन्ही आरोपी दारूची अवैध तस्करी आणि वाहून घेऊन जाताना आम्हाला मिळून आले. त्यांच्यावर आम्ही पासष्ट ई, त्यानंतर त्र्याऐंशी मदाका आणि एकशे अठ्ठ्याऐंशी भादवी अन्वये गुन्हा दाखल करून त्या दोन्ही आरोपींना आम्ही अटक केलेला आहे.